Sanatan Shastraमध्ये आपले स्वागत आहे. कधीकधी असं वाटतं ना की सगळं काही ठीक असूनही आतून काहीतरी अपूर्ण आहे. आपण सतत धावत असतो, काम, नाती आणि ह्या सगळ्यात एक प्रकारची चिंता, एक थकवा. असं वाटतं की ही आधुनिक जीवनशैली आपल्याला आतून पूर्णपणे निचोडून काढते.
आणि गंमत म्हणजे ही भावना फक्त एका व्यक्तीची नाहीये. आजकाल बहुतेक सगळ्यांनाच हा अनुभव येतोय. एक प्रकारची दिशाहीनता, गोंधळ. आपण याला बर्नआउट किंवा अँझायटी अशी नवी नावं देतो, पण याचं मूळ खूप खोलवर आहे.
बरोबर. आणि आज आपण याच मुळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या स्रोतांमध्ये एक खूप रंजक संकल्पना मांडली आहे. ती म्हणते की या सगळ्या समस्यांचं निदान हजारो वर्षांपूर्वीच्या एका प्रणालीत दडलंय, पंचतत्व, म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश.
हो, पण हे फक्त म्हणजे एक तात्विक विवेचन नाहीये. आपण याला महाभारताच्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. आपल्या स्रोतांनुसार पाच पांडव हे दुसरं तिसरं काही नसून आपल्या आत असलेल्या याच पाच तत्वांचं प्रतीक आहेत. हे जर समजलं तर आजच्या जीवनातल्या गोंधळाचा नकाशाच आपल्या हाती लागतो.
चला तर मग यावरच सविस्तर बोलूया. ही पंचमहाभूत म्हणजे नक्की काय आहेत आणि त्यांचं संतुलन आपल्यासाठी इतकं महत्वाचं का आहे? सुरुवात कुठून करायची? पृथ्वीतत्वापासून?
हो, तिथूनच सुरुवात करूया, कारण तोच आपला पाया आहे, आपलं मूळ. Sanatan Shastraनुसार आपलं शरीर, आपलं मन, आपल्या भावना सगळं काही याच पाच तत्वांपासून बनलेलं आहे.
अच्छा.
तर पृथ्वी तत्व म्हणजे स्थिरता, शिस्त, संयम. जेव्हा हे तत्व संतुलित असतं तेव्हा आपण शांत, जबाबदार आणि ग्राउंडेड असतो. आपल्याला एक सुरक्षिततेची भावना येते.
आणि जेव्हा ते असंतुलित होतं?
आजच्या जगात जिथे सतत बदल आणि अनिश्चितता आहे, तिथे पृथ्वीतत्व टिकून ठेवणं खूप कठीण असणार. अगदी बरोबर. आणि म्हणूनच आज अनेकांना पैशाची चिंता, फायनान्शियल इन्सिक्युरिटी जाणवते. सतत अस्थिर वाटणं, आळस येणं किंवा अगदी हाडांचे दुखणे, ही सगळी पृथ्वीतत्वाच्या असंतुलनाची लक्षणं आहेत. आपण जमिनीपासून इतके तुटलो आहोत की आपलं हे मूळ तत्वच कमजोर झालंय.
हे खरं आहे. यानंतर येतं जलतत्व. हे भावनांशी संबंधित आहे, बरोबर?
हो, जलतत्व म्हणजे आपल्या भावना, आपली नाती आणि सर्जनशीलता. पाणी जसं कोणत्याही पात्राचा आकार घेतं, तसं हे तत्व आपल्याला जुळवून घ्यायला शिकवतं. याचं संतुलन असेल तर आपलं इमोशनल इंटेलिजन्स चांगलं असतं, नात्यांमध्ये सहजता असते.
आणि असंतुलन झालं की?
की भावनिक गोंधळ उडतो.
म्हणजे मत्सर किंवा नात्यांमध्ये खूप जास्त अटॅचमेंट, हे सगळं जलतत्वाच्या असंतुलनामुळे होतं. मला तर वाटतं सोशल मीडियामुळे हे असंतुलन आणखी वाढलं असेल. सतत दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावल्यामुळे आपल्या भावनांचा प्रवाहच बिघडतो.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडलाय. सोशल मीडिया हे जल आणि वायू तत्वांना सतत ढवळून काढतं. हार्मोन्सच्या समस्या, पीसीओडी सारखे आजार यांचं मूळसुद्धा जलतत्वाच्या असंतुलनामध्ये अनेकदा सापडतं. आता तिसऱ्या तत्वाकडे वळूया, ज्या आजच्या जगात सर्वात जास्त ॲक्टिव्ह आहे, अग्नितत्व.
अग्नी म्हणजे ऊर्जा, आत्मविश्वास, महत्वाकांक्षा. करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी हे तत्व खूप महत्वाचं वाटतं.
निश्चितच. अग्नी म्हणजे आपली इच्छाशक्ती, आपली पचनशक्ती, ज्याला जठराग्नी म्हणतात, आणि निर्णय क्षमता. हे संतुलित असेल तर आत्मविश्वास आणि ध्येय गाठण्याची ताकद मिळते. पण आज काय होतंय? स्पर्धा, डेडलाईन्स, सतत पुढे राहण्याची धडपड.
यामुळे हा अग्नी गरजेपेक्षा जास्त भडकतो.
हो.
आणि मग त्याचा परिणाम काय होतो?
प्रचंड राग, ॲसिडिटी, इगो क्लॅशेस किंवा कधीकधी इतका बर्नआउट होतो की कोणताही निर्णयच घेता येत नाही. अग्नी एकतर खूप जास्त जळतो किंवा पूर्ण विझून जातो. अगदी. आणि या भडकलेल्या अग्नीला आणखी हवा देतं चौथं तत्व, वायू. हे आपले विचार, आपला संवाद आणि आपला श्वास यांचं प्रतीक आहे. आजच्या इन्फॉर्मेशन एजमध्ये आपलं वायुतत्व चोवीस तास काम करते. सतत नोटिफिकेशन्स, ईमेल्स, बातम्या.
यामुळेच ओव्हरथिंकिंग, चिंता आणि हो, निद्रानाश इतका वाढलाय, आपलं मन एका क्षणासाठीही शांत बसू शकत नाही.
आणि निद्रानाश.
वायुतत्व इतकं अनियंत्रित झाले की ते इतर तत्वांनाही स्थिर राहू देत नाही.
बरोबर. आणि मग येतं पाचवं, सर्वात सूक्ष्म तत्व, आकाश. हे म्हणजे चेतना, शांतता आणि आपल्या आतली पोकळी, म्हणजे स्पेस. याचं संतुलन आपल्याला इनर पीस देतं.
पण जेव्हा वायू आणि अग्नी इतके वाढतात,
तेव्हा या आकाशात शांततेऐवजी एकटेपणा आणि अर्थहीनता जाणवते. माझ्याकडं सगळं आहे, पण तरीही काहीतरी कमी आहे. ही भावना ही आकाश तत्वाच्या असंतुलनामुळे येते.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आधुनिक जीवनशैली वायू आणि अग्नीला सतत उत्तेजित करते, पण पृथ्वी, जल आणि आकाश या तत्वांना अक्षरशः उपाशी ठेवते. म्हणूनच चिंता, राग आणि एकटेपणा ही आजच्या युगाची ओळख बनली आहे.
म्हणूनच शास्त्र म्हणतं की दुःख किंवा आजार ही शिक्षा नाही, ते फक्त संकेत आहेत. Your body and mind are sending you signals that your elements are out of balance.
हे तत्वांचं संतुलन आणि असंतुलन समजून घेणं खरंच खूप महत्वाचं आहे आणि आपल्या स्रोतांमध्ये याला महाभारतातील पात्रांशी जोडून आणखी सोपं केलंय. हे केवळ एक प्रतीक आहे की यामागे काही अ, गहन अर्थ आहे?
नाही, हे फक्त प्रतिकात्मक नाहीये. हा एक आंतरिक आध्यात्मिक नकाशा आहे. महाभारत ही काही हजारो वर्षांपूर्वी घडून गेलेली घटना नाही, ते आपल्या आत रोज घडतं. आपलं मन, आपलं ऑफिस, आपली नाती, हेच कुरुक्षेत्र आहे.
आणि पाच पांडव?
पाच पांडव म्हणजे आपल्या आत काम करणारी हीच पाच तत्व. It's a diagnostic manual for our inner operating system.
हे खूपच रंजक आहे. मग या नकाशाप्रमाणे युधिष्ठिर कोणत्या तत्वाचा प्रतिनिधित्व करतात? ते तर धर्माचे प्रतीक आहेत.
हो, आणि धर्म म्हणजे काय? नियम, शिस्त, मूल्य.
म्हणजेच पृथ्वी तत्व.
युधिष्ठिर म्हणजे आपलं नैतिक धैर्य.
पृथ्वी जसं सगळं वजन शांतपणे उचलते, तसे युधिष्ठिर धर्माचं ओझं वाहतात. जेव्हा आपला आतला युधिष्ठिर, म्हणजे आपली मूल्य, जुगारात हरतो, तेव्हा आयुष्यात गोंधळ आणि भीती येते. आपण अनग्राउंडेड होतो.
आणि भीम? मला वाटलं होतं की त्यांची प्रचंड शारीरिक ताकद पाहता ते पृथ्वीतत्व असतील, पण स्रोतांमध्ये त्यांना वायुतत्व म्हटलं आहे. हे थोडं गोंधळात टाकणारं आहे.
हा खूप चांगला प्रश्न आहे. भीमाची शक्ती ही केवळ शारीरिक वजनाची नाही, तर ती प्राणशक्ती आहे. भीम म्हणजे वायुतत्व, आपली ऊर्जा, आपला श्वास, आपली लाईफ फोर्स. वायू जसा प्रचंड विध्वंसक असू शकतो, तशीच भीमाची शक्ती आहे. पण हेच तत्व अनियंत्रित झालं की चिंता, अस्वस्थता आणि रागाचा स्फोट होतो.
अच्छा, म्हणजे भीमाची शक्ती जर युधिष्ठिराच्या नियंत्रणाखाली नसती तर ती विध्वंसक ठरली असती.
अगदी तसंच आपल्या ऊर्जेचंही तसंच आहे.
आत्ता समजलं, प्राणशक्तीच्या रूपात वायू. मग अर्जुन, ज्यांच्या गोंधळामुळे गीतेचा जन्म झाला, ते नक्कीच अग्नितत्व असणार.
अगदी. अर्जुन म्हणजे अग्नितत्व, आपली इच्छाशक्ती, आपलं ध्येय आणि आपली निर्णय क्षमता. अग्नी जसा प्रकाश देतो आणि ट्रान्सफॉर्म करतो, तसाच अर्जुन आहे. पण जेव्हा हा अग्नी गोंधळतो, जेव्हा आपलं ध्येय काय आहे हेच कळत नाही, तेव्हाच गीतेची म्हणजेच योग्य मार्गदर्शनाची गरज लागते. आजचं बर्नआउट म्हणजे अर्जुनाचीच अवस्था आहे, जिथे अग्नितत्व दिशाहीन झालं आहे.
नकुल आणि सहदेव यांच्याबद्दल फारसं बोललं जात नाही, पण या नकाशात त्यांचंही महत्वाचं स्थान असणार.
खूप महत्वाचं. ते आपल्या दुर्लक्षित तत्वांचं प्रतीक आहेत. नकुल म्हणजे जलतत्व, आपली भावनिक समज, नाती, करुणा आणि सौंदर्य. पाणी जसं जुळवून घेतं, तसा नकुल नात्यांमध्ये हार्मनी आणतो. आज आपण करिअर आणि ध्येयाच्या म्हणजे अग्नी आणि वायूच्या मागे लागताना या जलतत्वाला विसरून जातो.
आपल्या भावना आणि नात्यांना.
हो, त्यामुळे भावनिक वेदना आणि एकटेपणा वाढतो.
आणि सहदेव, जे भविष्य जाणू शकत होते, ते?
सहदेव म्हणजे आकाशतत्व, आपलं अंतर्ज्ञान, आपला विवेक आणि आंतरिक शांतता. आकाशतत्व सूक्ष्म असल्यामुळे ते आपल्याला भविष्याचे संकेत म्हणजे इंट्युशन देतं. पण आजच्या गोंगाटात आपल्या आतला सहदेव काय सांगतोय हे ऐकायला आपल्याला वेळच नाही.
आणि जेव्हा हे तत्व कमजोर होतं, तेव्हा आयुष्य अर्थहीन आणि रिकामं वाटू लागतं.
बरोबर.
म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती म्हणते की माझ्याकडे सगळं आहे पण समाधान नाही, तेव्हा ती अप्रत्यक्षपणे असं म्हणत असते की तिचा सहदेव म्हणजे आकाशतत्व कमजोर आहे. किंवा कदाचित असंही म्हणता येईल की तिचा अर्जुन म्हणजे अग्नितत्व युधिष्ठिराच्या म्हणजे मूल्यांच्या आधाराशिवाय जळत आहे. ध्येय आहे, पण ते मूल्यांवर आधारित नाही.
अगदी अचूक. तुम्ही या दोन तत्वांना खूप छान जोडलं आहे. हाच तर आजच्या जीवनाचा संघर्ष आहे.
आणि कौरव म्हणजे बाहेरचे शत्रू नाहीत, तर आपल्या आत असलेल्या वाईट सवयी, अहंकार, मत्सर, भीती हेच शंभर कौरव आहेत. आपलं ऑफिस, सोशल मीडिया हीच आजची कुरुक्षेत्र आहेत, जिथे हे कौरव आपल्या पांडवांवर हल्ला करत असतात.
जर पांडव ही पाच तत्व आहेत आणि कौरव आपले आंतरिक दोष आहेत, तर मग या संपूर्ण कथेत श्रीकृष्णाची भूमिका काय आहे? ते या पाचपैकी एक का नाहीत?
हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कृष्ण या पाच तत्वांपैकी एक नाहीत, कारण ते तत्वांच्या पलीकडे आहेत. कृष्ण म्हणजे चैतन्य, प्युअर कॉन्शियसनेस. ती शुद्ध जाणीव आहे जी या पाचही तत्वांना योग्य दिशा देते, त्यांना संतुलित करते.
म्हणजे ते एक प्रकारे या सगळ्या ऑर्केस्ट्राचे कंडक्टर आहेत.
उत्तम उदाहरण. कृष्णाशिवाय ही तत्व, हे पांडव आपापसात भांडतात किंवा दिशाहीन होतात. युधिष्ठिराची शिस्त, भीमाची ताकद, अर्जुनाची इच्छाशक्ती, नकुलाची भावना आणि सहदेवाचं ज्ञान, हे सगळं कृष्णाच्या मार्गदर्शनाशिवाय अपूर्ण आणि गोंधळलेलं आहे. कृष्ण त्या पाचही तत्वांना अलाईन करतो.
म्हणूनच अर्जुनाच्या म्हणजे अग्नितत्वाच्या गोंधळाच्या क्षणी कृष्ण गीतेच्या रूपात प्रकट होतात. ते अग्नीला विझवत नाहीत, तर त्याला योग्य दिशा देतात.
बरोबर. कृष्ण अर्जुनाला लढण्यापासून थांबवत नाहीत, ते त्याला का लढायचं आहे याची स्पष्टता देतात. Consciousness doesn't stop the action, it refines the intention. म्हणूनच भगवद्गीता आजही इतकी प्रासंगिक आहे. तो केवळ एक ग्रंथ नाहीये, तो गोंधळात योग्य कृती कशी करावी यासाठीचं एक मॅन्युअल आहे.
उद्देश आयुष्य सोपं बनवणं नाही, तर ते स्पष्ट बनवणं आहे. ही ओळ मला खूप आवडली, कारण आजकाल आपण सगळे शॉर्टकट्स आणि लाईफ हॅक्सच्या मागे लागलो आहोत, पण मुळात स्पष्टताच नसेल तर कुठलाही हॅक कामी येत नाही.
अगदी. जेव्हा स्पष्टता येते तेव्हा दुःख आपोआप कमी होतं. तुम्ही परिस्थितीवर रिॲक्ट करणं थांबवून तिला रिस्पॉन्ड करायला लागता आणि चैतन्याच्या म्हणजेच कृष्णाच्या उपस्थितीतच हे शक्य आहे.
तर आजच्या चर्चेचा सार असा की पंचतत्व आपल्या अस्तित्वाचा पाया आहेत आणि त्यांच्या असंतुलनामुळेच आजच्या अनेक मानसिक आणि भावनिक समस्या निर्माण झाल्या आहेत. चिंता म्हणजे वायूचं असंतुलन, डिप्रेशन म्हणजे आकाश आणि अग्नितत्वाचा कोलॅप्स आणि राग म्हणजे मूल्यांशिवाय म्हणजे युधिष्ठिराशिवाय जळणारा अग्नी म्हणजे अर्जुन.
हो, आणि महाभारत आपल्याला या आंतरिक तत्वांना समजून घेण्यासाठी एक सखोल नकाशा देतं. पांडव आपल्या आतल्या शक्ती आहेत, कौरव आपल्या आतले दोष आणि कृष्ण त्या सर्वांना मार्गदर्शन करणारी चेतना आहे. आणि अंतिम सत्य हे आहे की मोक्ष किंवा शांती या तत्वांपासून पळून जाऊन मिळत नाही, तर त्यांच्यात सुसंवाद साधून मिळते.
जेव्हा पांडव एकत्र येतात तेव्हा ते सहज जिंकतात.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण या ज्ञानाला दैनंदिन जीवनात आणण्यासाठी काही सोपा मार्ग आहे का? नाहीतर हे फक्त एक बौद्धिक मनोरंजन होऊन बसेल.
नक्कीच. स्रोतांमध्ये एक खूप सोपा पाच मिनिटांचा सराव दिला आहे, जो कोणीही करू शकतं. आपण त्यावर बोलू शकतो. सुरुवात अर्थातच पृथ्वी तत्वापासून.
सांगा ना, मला वाटतं हे खूप उपयुक्त ठरेल.
पहिलं, पृथ्वीसाठी जमिनीवर शांत बसा आणि आपल्या शरीराचं वजन जमिनीवर जाणवा. डोळे बंद करून फक्त मी या पृथ्वीवर स्थिर आहे, मला आधार आहे ही भावना अनुभवा. This helps you feel grounded.
म्हणजे धावपळीच्या दिवसात एक मिनिटासाठी का होईना, पण थांबून स्थिर होणं.
हो. दुसरं, जलासाठी. आपल्या श्वासाच्या प्रवाहाकडे एका नदीसारखं बघा. तो कसा सहज आत येतोय, बाहेर जातोय. त्याला नियंत्रित करायचा प्रयत्न करू नका, फक्त साक्षीभावाने पहा. हे तुमच्या भावनांच्या प्रवाहाला शांत करतं.
तिसरं, अग्नीसाठी नाभीवर लक्ष केंद्रित करायचं का?
बरोबर. अग्नीसाठी आपलं लक्ष नाभीवर किंवा सोलर प्लेक्ससवर केंद्रित करा. हे आपल्या शरीरातील ऊर्जेचं केंद्र आहे. इथे तुम्हाला एक ऊब जाणवेल. हे तुमच्या आतल्या अग्नीला संतुलित करतं.
आणि वायू, त्यासाठी श्वास हळू करायचा?
हो, वायूसाठी श्वास जाणीवपूर्वक हळू आणि लयबद्ध घ्या. Slow and conscious breathing. यामुळे विचारांची गर्दी कमी होते आणि मन शांत होतं. आणि पाचवा, आकाशासाठी. शेवटी काही क्षण पूर्ण शांततेत विसावा. मनातल्या दोन विचारांमधली जी पोकळी आहे, जे अंतर आहे, ते अनुभवण्याचा प्रयत्न करा.
हा, रोजचा पाच मिनिटांचा सरावसुद्धा हळूहळू या पाचही तत्वांमध्ये संतुलन आणू शकतो. ही खरोखरच एक शक्तिशाली पण सोपी पद्धत आहे.
हो, कारण हे आपल्याला आपल्या आतल्या पांडवांशी रोज जोडतं.
या संपूर्ण चर्चेतून एक विचार मनात येतोय. स्त्रोतानुसार कौरव म्हणजे आपल्या आतले दोष, अहंकार आणि वाईट सवयी. ह्या दृष्टिकोनातून विचार केल्यास प्रत्येकाच्या आत असा कोणता एक मोठा कौरव आहे, मग ती एखादी सवय असो, भीती असो किंवा अहंकार, जो सध्याच्या आंतरिक कुरुक्षेत्रात सर्वात जास्त असंतुलन निर्माण करत आहे. जर तुम्हाला हे ज्ञान तुमच्या जीवनात संतुलन आणण्यासाठी उपयुक्त वाटलं असेल, तर ह्या विचारांच्या अग्नीला तुमच्या मित्रपरिवारातही पसरवा. ह्या भागाला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आतला कोणता पांडव सर्वात जास्त मजबूत आहे किंवा कोणत्या तत्वावर तुम्हाला जास्त काम करण्याची गरज वाटते, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात.